माऊली रामकृष्ण हरी. आपण सर्वजण महाराष्ट्रामधले आहोत. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलो आणि याच मातीमध्ये अनेक साधुसंत जन्माला आले, ज्यांनी भक्ती, प्रेम, एकोपा ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं उच्चकोटीवरती नाव जातं ते माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबारायांचं. ज्ञानोबारायांनी आपल्या प्रत्येक गोष्टीमधून अध्यात्म, प्रेम, सहनशीलता, दया, करुणा, वात्सल्य ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. ज्ञानोबारायांचा विचार कळणं आणि ज्ञानोबारायांचा विचार जीवनामध्ये अंमलात आणणं ही सोपी गोष्ट नाही आहे. ज्ञानोबाराया कळायला सुद्धा कधीकधी आमची चाळीस वर्ष झाली, पन्नास वर्ष झाली, आम्ही रोज ज्ञानेश्वरी जरी वाचत असलो तर ज्ञानोबारायांचं अंतःकरण किंवा ज्ञानोबारायांच्या विचाराची उंची आपण कदापि मोजू शकत नाही. ज्ञानोबाराया म्हणतात की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर आणि किंबहुना चराचर आपणाची झाला. ज्ञानोबारायांनी संपूर्ण विश्वाला आपलं घर मानलं आणि आम्हाला आम्ही ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचून सुद्धा, ज्ञानोबारायांचा हरिपाठ रोज आम्ही म्हणून सुद्धा, ज्ञानोबारायांच्या हरिपाठाचं रोज पठण करून सुद्धा आम्ही आमच्याच घरामध्ये व्यवस्थित राहू शकत नाही. माझं भावाशी जमत नाही, माझं आईशी जमत नाही, माझं वडिलांशी जमत नाही, माझं माझ्या भाऊभावकीशी सम जमत नाही. तर ज्ञानोबारायांनी तर अख्ख्या संपूर्ण विश्वाला आपलं घर मानलं. ज्ञानोबारायांना ह्या गोष्टी माहिती होत्या. ज्ञानोबारायांना भाषा वेगळी आहे, प्रांत वेगळा आहे, खानपान वेगळं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा ज्ञानोबारायांच्या अंतःकरणाची विशालता एवढी होती की ज्ञानोबारायांच्या अंतःकरणामध्ये संपूर्ण जगाला सामावून घेण्याची भावना होती आणि त्याचा परिणाम आज आम्ही कुठेतरी भोगतोय. जी एकत्र कुटुंब पद्धती होती, सामाजिक, वैचारिक आणि सर्व बाजूंनी खऱ्या अर्थानं जी माणसाला घडवण्याची जी ताकद आहे ती ताकद कशामध्ये आहे तर एकोप्यामध्ये आहे. आज जर आपण टी व्ही उघडला किंवा एखादा मोबाईलच्या बातम्या बघितल्या तर लहान लहान मुलं आज कुठल्या थराला जाऊन बसलेत. काय ह्या महाराष्ट्रानं घ्यावं? ज्या महाराष्ट्रात ज्ञानोबारायांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, त्या सोळाव्या वर्षामध्ये जर आम्ही खून मारामाऱ्या जर करण्यासारखे प्रकार जर आजची मुलं करत असली तर काय आम्ही कुठं घेऊन चाललो आहे या महाराष्ट्राला, कुठे घेऊन चाललो आहे आम्ही या भविष्याला? आणि म्हणून बाबांनो, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आज लोकांना फक्त प्रायव्हसी पाहिजे. नवरा आणि नवरा नवरा आणि नवरी किंवा पती पत्नींना फक्त काय पाहिजे, एक विभक्तपणा पाहिजे, तिथं त्यांना त्या गोष्टीचा आनंद घेता येईल. पण त्याचा परिणाम कुठेतरी इतका वाईट होत चालला आहे की माणसं स्वतःच्या हाताने आपल्या पायावरती धोंडा मारून घेतात. कारण मुलांकडं आम्हाला वेळ नाही द्यायला, मुलांवरती संस्कार करायला आम्हाला वेळ नाही आहे. आपण सगळेजण बघितलं शहरी भागात तर मुलं वडील सकाळी नोकरीला निघून जातात, आई निघून जात आहेत आणि मुलं काय करतात याच्याकडं आपलं लक्ष नाही आहे. आणि त्याची सगळ्यात मोठी हानी, सगळ्यात मोठा वाईट परिणाम मुलांवरती होतो आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक माध्यमं आली, मोबाईल आले आणि दिवस दिवस मुलं ते मोबाईलशी चिडचिडेपणा त्याच्यामध्ये वाढला. आणि म्हणून बाबांनो, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये काय व्हायचं तर जरी समजा आई वडील कामाला गेली तर आजोबा, आजी, चुलते, काका हे सगळी मंडळी त्याच्यावरती त्या मुलांवरती संस्कार घडवायचे. आज मात्र परिस्थिती विदारक झालेली आहे. आणि म्हणून खरं जर विचार केला, आम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आहे, ज्ञानोबारायांचे अनुयायी, आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत. पण जर आम्ही पांडुरंगाचे भक्त असले, ज्ञानोबारायांचे अनुयायी असलो तर निश्चितपणानं आम्ही आमच्या मुलांवरती ज्ञानोबारायांसारखे संस्कार द्यायचे मात्र विसरलेलो आहे. आणि म्हणून आज कुठेतरी सावध झालं पाहिजे, याचा विचार प्रत्येक माणसानं केला पाहिजे. नाहीतर याच्यापेक्षाही भयान परिस्थिती भविष्यकाळामध्ये होणार आहे. आणि म्हणून तुम्ही संपत्ती किती कमवली ही महत्त्वाचा विषय नाही. आज करोडो रुपयाचे बंगले आहेत, कोट्यावधी रुपयांच्या तुमच्याकडं प्रॉपर्टी आहेत, गाड्या आहेत, सगळ्या गोष्टी असल्या आणि जर तुमच्या मुलाला तुम्ही साधा संस्कार जर देऊ शकला नाही तर कमवलेलं सगळं व्यर्थ आहे. आणि म्हणून एखादी संपत्ती कमी कमवली तरी चालेल बाबांनो, संपत्तीबरोबर ती जाणार नाही. कारण तुमच्या म्हातारपणामध्ये जर आधार जो आहे तो आधार मुलं आहेत आणि मुलांवरती संस्काराची फार गरज आहे. तुमचं भावी आयुष्य जे वृद्धपण आहे ते जर व्यवस्थित घालवायचं असेल, वृद्धाश्रमामध्ये न घालवायचं असेल तर आज मुलांवरती संस्काराची गरज आहे. ज्ञानोबा तुकोबांची शिकवण आज खऱ्या अर्थाने या समाजाला गरजेची आहे. आणि म्हणून त्याचा परिपाठ वयाच्या तीस पस्तीस वर्षाच्या प्रत्येक माणसानं आता आपले विचार बदलले पाहिजेत. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी घरामध्ये आणलीच पाहिजे आणि खऱ्या अर्थानं तुकोबारायांचा गाथा आणला पाहिजे आणि स्वतः त्यांनी वाचायला सुरुवात केली पाहिजे, त्याचे संस्काराचे धडे घरामध्ये द्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही ही गोष्ट करत नाही तोपर्यंत उद्याचा महाराष्ट्र जो आहे तो खऱ्या अर्थानं भक्तिमय, आनंदीमय. नाहीतर घरात जर विचार केला तर प्रत्येक गावामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढल्याशिवाय राहणार नाही, कारण तिथं जाणारे कोणी नसणार आहे. तर आजची जी तरुण पिढी आहे, आजची जी असणारी असंस्कृत पिढी आहे, ती उद्याची वृद्धाश्रमाची असणारी त्या ठिकाणी अनेक वृद्धाश्रमं तयार होतील आणि तिथे आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून सावध झालं पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं आपल्याला चांगल्या मार्गाने जगता आलं पाहिजे.